आजकाल massage, beauty parlour, spa, coffee house इत्यादी नावाने गैरप्रकाराचे व देह व्यापाराचे, महाविद्यालयीन तरुण तरुणीला वाम मार्गाला लावण्याचे प्रकार खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. असाच एक प्रकार.
एकीकडे आपण काही वर्षापूर्वी निसर्गाचं स्वामित्व स्वीकारलं होतं, निसर्गाचं अस्तित्व मान्य केलं होतं, मात्र त्या गोष्टीचा आपण नेमका विसर पाडला आणि कृत्रिम गोष्टींची सवय लावून घेतली. तुमच्या आमच्यामध्ये जे काही नैसर्गिक सौंदर्य असते त्याला बगल देऊन आपण आजकाल आता massage, beauty parlour, coffee house इत्यादी गोष्टींच्या नादाला लागलो आणि त्याच्या नावानं काय गैरप्रकार होतात. तुमची आमची मुलं मुली कॉलेजला शहराच्या ठिकाणी शिकायला जातात आणि मग त्यांना नेमकी पैशाची चणचण पडते आणि चणचण पडल्याच्या नंतर मग ते काय काय गैरप्रकार करतात याचाच हा एक छोटासा वृत्तांत आहे. अमरावती येथे घडलेली ही घटना आहे. गैरप्रकाराचं व देह व्यापाराचं जाळं आता प्रत्येक शहरामध्ये पसरलेलं आहे आणि कॉलेजच्या म्हणजे महाविद्यालयातल्या तरुण तरुणींना या व्यसनाच्या आणि वाम मार्गाच्या विळख्यात ओढणारे अनेक जण सक्रिय झालेले आहेत. याचं प्रस्थ खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे. असाच प्रकार अमरावतीच्या राजकमल चौक ते राजापेठ रस्त्यावरील एका स्पा आणि मसाज सेंटरवर सिटी कोतवाली पोलिसांनी काही दिवसांपूर्वी धाड टाकून उघडकीस आणला. स्पा भागीदारांसह 4 तरुण आणि 3 तरुणींना, विशेषतः त्या कॉलेजच्या होत्या, त्यांना ताब्यात घेतलं. या स्पा सेंटरवर मसाजच्या नावावर देहविक्रीचा व्यवसाय आणि तरुणाईचे अश्लील चाळे सुरू असल्याची एक गुप्त तक्रार सिटी पोलीस कोतवालांकडे आली आणि पोलिसांनी मग त्या ठिकाणी अचानक धाड टाकली. तर गेल्या वर्षभराच्या आधीपासून हा व्यवसाय त्या ठिकाणी बिनदिक्कतपणे सुरू होता. पोलिसांनी धाड टाकल्याच्या नंतर त्या ठिकाणी अनेक संशयास्पद साहित्यही जप्त केलं. अंडर गारमेंट्स, बाथरूममध्ये अनेक गोष्टी त्यांना नको त्या आढळून आल्या आणि या असल्या अवैध धंद्याबद्दल तुम्ही आम्ही बऱ्याचदा डोळेझाक करतो, कुठेतरी घाबरतो. आमचे लोकप्रतिनिधीही याबद्दल मूग गिळून असतात, कारण त्यांचीही त्याच्यात थोडीफार भागीदारी असते. कदाचित नसेलही असा आरोप आम्ही करत नाही, परंतु ह्या गोष्टी आता कुठेतरी आपण रोखल्या पाहिजे, याच्यापासून बोध घेतला पाहिजे आणि आपण आपल्यापुरता आता मर्यादित विचार करून इतरांना आपल्यापासून सावध केलं पाहिजे. हाच या मागचा उद्देश आहे. तुर्तास धन्यवाद.